नमस्कार, मी सोनल, स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट आहे. तर आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जूनपासनं पैसे यायचे बंद झालेले आहेत. तर मग ह्या महिलांचा लाभ बंद का झाला आहे हे आता आपण इथे बघणार आहोत. तर आता एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरता मार्गदर्शक सूचना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय सचिव महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार. मग आता एक ऑगस्टला हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आता अर्जांची छाननी पुन्हा चालू झालेली आहे आणि ज्या महिला ह्या निकषामध्ये बसणार नाही त्यांचे अर्ज हे आता बाद करण्यात येणार आहे. तर इथे बघू शकता पहिला पॉईंट, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एकवीस पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे. नंतर बघू शकता वेब पोर्टलवर लाभार्थ्याचे वय हे दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. नंतर लाभार्थ्यांचे वय दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पासष्टपेक्षा जास्त असले तर त्यांना पण अपात्र करावे. नंतर लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांच्या आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये आणि तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करायचं. आता इथे वय मॅच नाही झालं तर तुम्हाला नक्कीच इथे बाद करण्यात येणार आहे. चौथा पॉईंट, पाचवा पॉईंट बघू शकता तुम्ही, कुटुंबात म्हणजेच एक एक रेशन कार्ड म्हणजेच एक कुटुंब असं ग्राह्य धरणार आहे. मग दोनपेक्षा जास्त लाभार्थींच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेतात हे तपासावे. म्हणजे आता इथे रेशन कार्डची सुद्धा छाननी केली जाणार आहे. तर मग आता बघू शकता, शासन निर्णयान्वये एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. म्हणजे एका रेशन कार्डमध्ये जर दोन विवाहित महिला असेल तर इथे त्या दोघी पण बाद होणार आहेत. एक फक्त विवाहित पाहिजे आणि एक अविवाहित असेल तरच त्यांना ह्याचा लाभ हा मात्र चालू राहणार आहे. तर इथे बघू शकता, माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. मग नक्की कोणाला याच्यामध्ये द्यायचं आहे आणि द्यायचं नाही म्हणजे कुटुंबाला विचारूनच ठरवले जाणार आहे. तसेच लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी.
म्हणजे जर नंतर योजना चालू झाल्यानंतर जर रेशन कार्डमध्ये जर काही बदल झाला तर मग ते तुम्ही जे काही रेशन कार्ड पहिलं दिलं असणार आहे फॉर्म भरताना त्याच्यानुसारच इथे महिलांना म्हणजे पात्र आहेत की अपात्र हे ठरवणार आहेत. तर सहावा पॉईंट इथे बघू शकता, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. तर उदाहरणार्थ एका कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर ह्या अपात्र होतील. तसेच दोन कुटुंबातील दोन बहिणी जर लाभ घेत असतील, अविवाहित असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र होणार आहे. तर लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय जर असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. जर बाहेर राज्यातील लाभार्थी असेल तर त्यांना इथे वरचे नियम आहेत ते लागू राहणार आहेत. तसेच लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याबाबत यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी. स्थलांतर ठिकाणी जर भार लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तरी लाभार्थ्यास अपात्र करावे. तर मग हे होते नवीन निकष, ज्याप्रमाणे आता ज्या महिला यामध्ये बसणार नाहीत निकषांमध्ये त्यांना नक्कीच इथे अपात्र केलं जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणि नोटिफिकेशन सर्वात आधी हे तुम्हाला मिळत जातील.